आज श्री संत गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसावा प्रगट दिन मोठ्या उत्साहात आनंदात संतनगरी शेगावमध्ये साजरा होतोय. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून हजारोंच्या संख्येने भाविक संतनगरी शेगावमध्ये दाखल झालेत. सकाळपासूनच भाविकांनी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. त्यामुळे शेगाव मंदिर परिसराला मोठ्या यात्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. यंदाच्या या प्रगट दिनानिमित्त राज्यभरातून सातशेच्या वर दिंड्या या शेगावात दाखल झाल्यात. तर शेगावात भाविकांची मांदियाळी आलेली आहे. मोठ्या संख्येने मोठी गर्दी भाविकांची शेगावात दिसते. तर सातशे पेक्षा जास्त दिंड्या शेगावात दाखल दाखल झाल्यात. आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्यासोबत लाईव्ह जोडलेत. प्रफुल्ल, कशा प्रकारचं वातावरण आहे शेगावात?
जगदीश, आज एकशे शेहेचाळीसवा गजानन महाराजांचा प्रकट दिवस जो आहे मोठ्या थाटामाटात संत नगरी शेगावमध्ये साजरा केला जात आहे. सकाळपासूनच भाविक जे आहे अक्षरशः अलोट गर्दी जी आहे मंदिर परिसरामध्ये करत असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रभरातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक आज संत नगरी शेगावमध्ये दाखल झालेले आहेत. आज जर का आपण या परिस्थितीचा जर का आढावा घेतला तर आपण पाहू शकतो, काल शनिवार होता आणि आजचा रविवार, दोन दिवस विकेंड. ह्या विकेंड आणि गजानन महाराजांचा प्रकट दिवस अशा दुहेरी योग जो आहे तो भाविकांनी साधलेला आहे. महत्वाची बाब म्हणजे या भाविकांना या ठिकाणी कुठल्याच प्रकारची अडचण येऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाकडून देखील दोन दिवस चोवीस तास मंदिर खुलं ठेवण्याचं या ठिकाणी नियोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. इथे येणाऱ्या भाविकांना अत्यंत शांततेने आणि सोयीस्कररित्या गजानन महाराजांचे दर्शन घेता यावे म्हणून ही संपूर्ण यंत्रणा जी आहे मंदिर प्रशासनाकडून उभारली गेलेली आहे. अजूनही भाविकांचे जत्तेच्या जत्ते या ठिकाणी संत नगरी शेगावमध्ये दाखल होत आहे. आपण जर का मंदिराच्या समाधीच्या दर्शनाचा जर का आढावा घेतला तर गजानन महाराजांचे समाधीचे जर दर्शन घ्यायचं असेल जगदीश भाविकांना तर तब्बल पाच तास दर्शन बारीमध्ये भाविकांना या ठिकाणी उभं राहावं लागते.
जी
श्रीमुख दर्शनाची अशी विशेष सोय ज्यांना पाच तास या दर्शन बारीमध्ये उभं राहता येत नाही त्यांच्याकरता देखील मंदिर प्रशासनाकडून करून देण्यात आलेली आहे. श्रीमुख दर्शन जर घेतलं तर तीस मिनिट या श्रीमुख दर्शनासाठी या ठिकाणी लागत आहेत. मात्र जर समाधीचं दर्शन भाविकांना घ्यायचं असेल तर तब्बल पाच तास या दर्शन बारीमध्ये भाविकांना उभं राहावं लागतंय. त्यामुळे एकंदरीत जगदीश आपण अंदाज बांधू शकतो की किती मोठ्या संख्येनं भाविक जे आहे आज संतनगरी शेगावमध्ये दाखल होत आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक जे आहे ते आज या संतनगरी शेगावमध्ये दाखल होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीतच एकशे शेहेचाळीसवा हा प्रकट दिन जो आहे तो अत्यंत थाटामाटात आणि उत्साहात भाविकांकडून साजरा केला जात आहे. तसंच मंदिर प्रशासनाकडून देखील अशी विशेष खबरदारी जी आहे भाविकांकरता घेण्यात आलेली आहे. कुठल्याच प्रकारची गैरसोय भाविकांची होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाकडून दर्शन बारीची विशेष अशी सोय जी आहे ती केली असली तरी इथं उन्हाचा जो चटका आहे तो झोंबायला सुरुवात झालेली आहे आणि उन्हापासून देखील भाविकांचा बचाव व्हावा किंवा चटक्यांचा सामना भाविकांना करावा लागू नये म्हणून देखील मंदिर प्रशासनाकडून चटया जे आहे संपूर्ण मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी बिछवण्यात आलेले आहे, जेणेकरून भाविकांना या उन्हाचा जो काही चटका आहे तो लागणार नाही. आणि येथे येणारा प्रत्येक भाविकाला
जी मात्र प्रफुल्ल, सातशेच्या वरती दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांची कशी व्यवस्था केली आहे?
जगदीश निश्चितच गेल्या चार पाच दिवसापासून जे आहे राज्यभरातील कानाकोपऱ्यातून ज्या ठिकठिकाणी गजानन महाराजांचे मंदिर असतील किंवा वेगवेगळे जे मंदिर असतील आपल्या दिंड्या घेऊन संतनगरी शेगावमध्ये दाखल झालेले आहेत.
जी.
या दिंड्यांना देखील थांबण्यासाठी विशेष अशी सोय जी आहे मंदिर प्रशासनाकडून करून देण्यात आलेली आहे. आज दुपारी मंदिर प्रशासनाकडून एक मंदिराची जी दिंडी असते, श्रीमुखाची दिंडी असते ती काढली जाईल आणि या दिंडीनंतर ह्या संपूर्ण सातशे दिंड्या जे आहे ते माघारी आपापल्या घरी परत परतायला सुरुवात होतील.
ठीक आहे,
मात्र महत्वाची बाब म्हणजे जगदीश, अजूनही अनेक ज्या दिंड्या आहेत त्या मार्गस्थ आहेत आणि त्या देखील संध्याकाळपर्यंत या ठिकाणी पोहोचतील. तब्बल हजाराच्या वर या दिंड्याची संख्या जी आहे ती जाण्याची शक्यता जी आहे जगदीश या ठिकाणी वर्तवली जात आहे.
ठीक आहे, धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या माहितीबद्दल.